आज खासदार नवनीत राणा यांच्या नामांकन रॅलीचे आणि जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलेले होते व या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह चंद्रशेखर बावनकुळेही उपस्थित होते व या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणादरम्यान खासदार नवनीत राणांच्या जात प्रमाणपत्राचा निकाल हा नवनीत राणांच्याकडून लागलेला आहे अशी खुशखबर दिल्यानंतर खासदार नवनीत राणा या माध्यमांशी बोलताना भावूक झालेल्या दिसून येत आहेत.
खूप संघर्ष होता, पण मी माझे स्वतःला तुटू नाही दिला. आम्ही लढलो, आम्ही मैदानात दटून राहिलो, लोकांना विश्वास देत गेलो की उन्नीसमध्ये जेव्हा लोक माझा विरोध करायचे मंचावर, मी हेच सांगायचे लोकांना की मी खरी आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि त्यांनी विश्वास ठेवला आणि दोन हजार एकोणीसमध्ये मला खासदार केला. आज परत या मैदानात आहे आणि मी आज फॉर्म भरला. आनंद या गोष्टीचा वाटते की एकाने जन्म दिला आणि दुसऱ्याने जीवनदान म्हणजे माझी अमरावतीने. सगळे ऑपोजिशन चिल्लावत असताना सुद्धा माझी अमरावतीकरांनी एक सूनवर विश्वास ठेवला आणि त्या सुनीनी पाच वर्षाचे खासदार पूर्ण केले आणि दुसरे पाच वर्षीला आज फॉर्म भरायला आम्ही सगळे नेते आमचे भारतीय जनता पार्टीचे आज उपस्थित आहे, त्यांच्यासोबत मी फॉर्म भरलं. आनंद याच गोष्टीचा आहे, किती ऑपोजिशन ओरडले तरी माझा परिवार, माझं कुटुंब, माझे सासरवाडी म्हणजे अमरावती, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि आज अमरावतीकरांच्या विश्वासाची जिंक आहे, फक्त नवनीत राणाची नाही आहे.
आज
किती लाखांनी विजय होईल असं आपल्याला विश्वास आहे? कारण आज सगळं.
प्रकाश प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलं होतं का तुम्ही फ्रॉड आहात आणि तुम्ही जेलमध्ये जाणार. आता त्यांना उत्तर मिळालेलं आहे. ते संविधानाची नेहमी भाषा करतात, संविधानानं उत्तर मिळालं, काय सांगा?
मी संविधान पाळणारी, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारी लेकरू आहे आणि मला असं वाटतं कोणी काय म्हणाले कोणी काय नाही म्हणाले, कारण गेल्या दहा बारा वर्षापासून खूप काही सहन केलं. महिलांना थांबवायचं कसं तर या पद्धतीने बदनामी करून त्यांच्या परिवारामध्ये समाजामध्ये ते मान वरती करून जगले नाही पाहिजे, त्या पद्धतीने माझ्यासोबत माझ्या ऑपोजिशनचे काही लोकांनी केलं. म्हणते ना, देव ज्याच्या पाठीशी आहे त्याला काळजी करण्याची गरज नाही आणि देवाने हे उत्तर त्यांना दिलेलं आहे आणि जे खरं होतं ते आज सुप्रीम कोर्टच्या माध्यमातून बाहेर आलं आणि मी खूप मनापासून धन्यवाद आहे. मी आप स्वतःला तुटू दिला नाही, माझे रवीजींनी मला तुटू दिला नाही. जे खरं आहे त्याच्यासाठी आपण लढू आणि कमजोर पडायचे नाही याच विषयाने घेऊन मजबूतीने मी मैदानात उभी राहिली. तर मला कोणाला उत्तर द्यायची गरज पडली नाही. माझे अमरावतीकरांनी विश्वास देऊन दोन हजार एकोणीसमध्ये माझे पाठीशी उभे राहिले आणि मला खासदार केलं आणि आज परत मी या मैदानामध्ये आहे. तर ही सगळी जबाबदारी माझी अमरावतीकरांची आणि त्यां तेच जबाबदारी दोन हजार एकोणीसमध्ये घेतली होती आणि आज तर माझ्यासोबत मोदीजी आहेत, तर मला काही चिंता नाही आहे.
तुमच्या अश्रूंना विरोधक अभिनेत्री आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.